श्री डोंगर लक्ष्मी मंदिराचा मूर्ती प्रतिष्ठापना, वास्तुशांती, कलशारोहण सोहळा. हणबरवाडी, तालुका निपाणी येथे नव्याने बांधण्यात आलेल्या श्री डोंगर लक्ष्मी देवस्थान येथे मूर्ती प्राणप्रतिष्ठापना, वास्तुशांती व कलशारोहण सोहळा बुधवार तारीख 30 ते गुरुवार तारीख 1 अखेर संपन्न होणार आहे. सोहळ्यासाठी परमाधिकार परमपूज्य परमात्माराज महाराज दत्त देवस्थान आडी यांचे दिव्य सानिध्य लाभणार आहे, अशी माहिती देवस्थान कमिटीच्या वतीने देण्यात आली. बुधवार तारीख 30 रोजी सकाळी 10 वाजता सवाद्य मिरवणूक सुवासिनी समवेत आंबील घागर श्री लक्ष्मी देवीची मूर्ती गावातून नगरप्रदक्षिणा, दुपारी 12 नंतर महाप्रसाद, रात्री 9 ते 12 स्वरधारा संगीत मैफिल सावर्डे बुद्रुक, तालुका कागल यांचा कार्यक्रम. गुरुवार तारीख 1 रोजी सकाळी 7 वाजता श्री लक्ष्मी देवीच्या मूर्तीस महाअभिषेक, दुपारी 12 नंतर महाप्रसाद, दुपारी 1 वाजून 25 मिनिटे ते 1 वाजून 55 मिनिटे मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा परमपूज्य परमात्माराज महाराज यांच्या हस्ते होणार आहे. रात्री 8 वाजता हरी जागर कोगनोळी, हणबरवाडी, दत्तवाडी भजनी मंडळ यांची भजन सेवा असे कार्यक्रम होणार आहे. सर्व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी व भाविकांनी घेण्याचे आवाहन देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.